मनपा प्रियदर्शनी शाळा मयूरबन कॉलनी येथील इंग्लिश लँग्वेज लॅब आदर्श शाळा पी एम श्री जिल्हा परिषद प्रथम शाळा सातारा या शाळांना आज केंद्रीय शिक्षण मंत्रालय दिल्ली येथील पथकाने प्रत्यक्ष भेट देऊन आढावा घेतला. केंद्रीय शिक्षण मंत्रालय दिल्ली येथील अधिकारी अक्षय नंदकुमार वर्मा व सौरभ हेमंत व डी आर डी रोडगे जिल्हा परिषद समन्वयक यांनी आज भेटी घेतल्या आहे. नगरपालिका प्रियदर्शनी विद्यालयातील उत्कृष्ट कार्याचे पथकाने कौतुक केले व देशपातळीवर ऑनलाईन वेबसाईट व शाळेलाही फोटो अपलोड करण्यात प्रयोग असल्याचे सांगितले. यात प्रत्येक तांत्रिक लॅबच्या क्रियांना यूज फ्रेंडली वापराबाबत मार्गदर्शन केले. पथकातील अधिकाऱ्यांनी डी मार्टच्या computer lab, library, I C T lab, language lab, Doctor Abdul Kalam science lab, Lions टायटनकडून देण्यात आलेल्या टाय बँक व शाळेत बचत बँक, डेज फॉरेस्ट या सर्व प्रकल्पांना भेट देऊन शाळेचे कौतुक केले. याप्रसंगी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक बी आर राठोड, तेजस्विनी देसल, रश्मी होनमुटे, शशिकांत उबाळे आदी उपस्थित होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.